Hello everyone, welcome and welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे खूप छान असाल. तर या व्लॉगमध्ये तुम्हाला मी आमच्या ग्रामदेवतेचं दर्शन करवणार आहे. म्हणजे हे माझं सासर आहे आणि इकडे जे ग्रामदैवत आहे केदारलिंग देवस्थान आहे, तर तिकडे मी तुम्हाला घेऊन जाते. तर हा जो रस्ता आहे ना तो गावाच्या बाहेरून नदीला जातो डायरेक्टली. म्हणजे या रस्त्यावरून लास्टला तुम्ही गेलात तर नदीलाच जातो हा रस्ता. म्हणजे ज्या ज्या गावांमध्ये नदी असते ना त्या गावांमध्ये असा गावाबाहेरून एक रस्ता गेलेला असतो नदीला, तर ते तसाच हा रस्ता आहे आणि त्या रस्त्यावरच हे मंदिर लागतं. तर बघा आता तुम्हाला दिसेल मंदिराचा कळस आणि मंदिर किती सुंदर मंदिर आहे आणि खूप प्राचीन आहे हे. आणि एप्रिल महिन्यामध्ये इथे यात्रा असते केदारलिंगची आणि त्यावेळेला भरपूर गर्दी असते. आजूबाजूच्या सगळ्या गावांमधली लोकं येतात आणि मी एकदाही नाही पाहिलेली तसं तर लग्न झाल्यापासून यात्रा. सो मी ठरवलं की या एप्रिल महिन्यामध्ये मला त्या यात्रेला जायचं आहे. पण बघू आता केदारलिंग महाराजांची कृपा असेल तर मला ते तिथे घेऊन जातील आणि विश करते मी त्यांच्या यात्रेला मला जायला मिळावं आणि त्यांचा आशीर्वाद मला मिळावा. तर तुम्हीही दर्शन करून घ्या. तर आजोबा मध्ये आले त्यामुळे थोडंसं फसला व्हिडिओ माझा. कोणत्याही मंदिरामध्ये गेल्यानंतर थोडा वेळ बसायचं असतं शांत, तर आम्ही इथे शांत तर बसलो नाही, मस्ती करत बसलो होतो, पण थोडा वेळ बसलो आणि त्यानंतर आम्ही निघालो. तर इकडे बाहेर बघा असं गणपती बाप्पा, हनुमानजींची छोटी छोटी देवळं आहेत दोन दोन्ही साईडला. या मंदिराची म्हणजे केदारलिंगची यात्रा असते एप्रिलमध्ये आणि या व्लॉगमध्ये पुढे मी तुम्हाला अजून एक मंदिर दाखवणार आहे, तर त्या मंदिराची यात्रा असते फेब्रुवारीमध्ये. तर व्लॉग शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला बघायला मिळेल ते सुद्धा मंदिर. तर असं होतं, खूप छान मंदिर आहे आणि मस्त छान वाटतं, शांत वाटतं. जेव्हाही आम्ही सुट्टीला जातो ना तेव्हा तिथे जातो सगळ्यात आधी. म्हणजे जर मला नाही जमलं तर दुसऱ्या दिवशी सूरज सकाळी सकाळी आंघोळ करून मंदिरात नारळ घेऊन जातात. तर आमच्याकडे ना कोणत्याही देवळाला जाताना स्वतःच्या घरून साखर, कापूर, अगरबत्ती, फुलं आणि नारळ घेऊनच जातात. तर हे दृश्य बघा किती सुंदर आहे. खाली तलाव आहे आणि वरती काळे ढग आलेत पावसाचे, तर खूप सुंदर वाटतंय हे दृश्य. आणि आता आपण चाललोय काळभैरी मंदिराला. बड्याची वाडी म्हणून आहे ना, तर तिथे आहे ते. तर हा पण रस्ता खूप सुंदर आहे, मस्त हिरवंगार असतं साईडने सगळं. आणि सुट्टीवर आलं की ह्या दोन ठिकाणी आम्ही येतोच. तर ग्रामदैवत आहे आणि तिथून एक आमच्या गावापासून एक दहा मिनिटाच्या अंतरावर ना तालुका लागतो गडहिंग्लज, आणि त्यातलं गडहिंग्लजचं हे देवस्थान आहे काळभैरी म्हणून. आता तुम्हाला आतमध्ये जाताना एक रस्ता दिसला असेल, त्या रस्त्याने तुम्ही जर गेलात तर पुढे जाऊन ना पायऱ्या लागतात आणि तिथे पण एक महादेवाची मूर्ती आहे मध्येच पायऱ्यांच्या मध्ये. इतकं सुंदर आहे ते. पण पुन्हा कधीतरी येईल किंवा नेक्स्ट सुट्टीला तर त्यावेळेला मी ते तुम्हाला दाखवेन, त्या साईडचा जो व्ह्यू आहे तो किंवा ती वाट कशी आहे ते. पण सध्या आम्ही आलोय ह्याच्यावरून वरतून आलोय, म्हणजे कळसाच्या इथे उतर उतरतात आणि मग खाली उतरून जायचं असतं मंदिरासाठी.
तर ते तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये बघायला मिळेलच. हा व्ह्यू बघा तुम्ही, मगाचा तलाव आहे ना, तर तो इथून सुद्धा दिसतो आणि साईडनी सगळी ग्रीनरी आहे आणि मध्ये तलाव आहे. किती सुंदर दिसतंय ना हे दृश्य. तर खूपच सुंदर मंदिर आहे हे सुद्धा आणि शांत वाटतं इथे आल्यानंतर. तर हा जो साईडनी रस्ता गेलाय ना, तिथे पायऱ्या दिसत असतील तुम्हाला. तर ज्या वेळेला ह्या रस्त्यावरती गर्दी असते, जिथून आम्ही आता गाडीवरून चाललोय त्या रस्त्यावर जर गर्दी असेल तर मागे पार्क करायची गाडी आणि साईडने चालत जायचं, त्यासाठी ती एक वाट दिली आहे. म्हणजे तीन तीन रस्ते आहेत मंदिरात येण्यासाठी. सो आता इथे आम्ही गाडी पार्क करतो आणि तुम्हाला दाखवतो की कसं म्हणजे मंदिर आहे आणि किती सुंदर तिथून म्हणजे कळस दिसतो आणि कळसाच्या इथूनच चालत आपल्याला खाली जायचंय. तर चला बघूयात. तर पाहिलं तुम्ही कळस तर किती छान दिसतो आणि इतक्या जवळून मस्त वरचा कळस पाहायला मिळतो आणि त्याच्यावर भगवा झेंडा, तर खूपच छान वाटतं. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल लाडो आणि तिचे पप्पाच दिसतात. तर मग माझ्या हे लक्षात आलं की अरे माझा कोण व्हिडिओ करतच नाही आहे, मीच त्यांचा करते आहे. त्यामुळे त्यांना म्हटलं पकडा मोबाईल, मी आता चालली आहे आणि तुम्ही व्हिडिओ करायचा आहे. तर असं मी केलं होतं. आता बघा इथे गर्दी किती झाली आहे, कारण की आरतीची वेळ आहे, आरती चालू आहे आणि खूप छान वाटलं. आम्ही मंदिरात आलो आणि आम्हाला आरती मिळते म्हणून, कारण की आम्हाला टायमिंग माहिती नसतो आरतीचा आणि कधीतरी चुकून असं आरती मिळते, तर आज तसंच झालं. मी आरती रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न केला पण आवाज आरतीचा बिलकुल येत नाही. आतमध्ये गाभाऱ्यामध्ये आरती चालू असते आणि बाहेर आम्ही थांबलोय तर तिकडून फक्त घंटेचा आवाज येतो, त्यामुळं मी मग तो व्हॉइस म्यूट केला कारण की खूप जास्तच मोठा आवाज आहे तो, त्यामुळे. तर इकडे तुम्हाला बघा किती गर्दी आहे आणि हा ऑड डे आहे, कारण की ऑड डे म्हणजे रविवारी त्यांचं म्हणजे त्यांचा दिवस असतो बहिरी काळभैरीचा. तर रविवारी तर प्रचंड गर्दी असते, पण आज आम्ही रविवारी नव्हतो आलो, पण तरीही एवढी गर्दी आहे. तरी पण तुम्ही बघू शकता की इथे आज कोणीतरी जेवण म्हणजे प्रसाद ठेवला होता, स्व इच्छेने तुम्ही देऊ शकता असं काहीतरी असतं ते. आणि तुम्ही जेव्हाही येता त्यावेळेला इकडे प्रसाद वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतात आणि तुम्ही तिथे आंबील वगैरे घेऊन येऊ शकता. जसं आता बघा हे कोणीतरी ओतते, त्याच्यामध्ये कढी आहे की आंबील I don't know, पण ते काहीतरी आहे, तर ते घेऊन त्याच्यामध्ये हे करत असतात. तर शिरा, कढी ह्या सगळ्या गोष्टी इथे होत्या. तर प्रसाद मला पण खूप आवडतो, सूरजलाही खूप आवडतो. पण झालं असं की आम्हाला सकाळची वेळ होती आणि घरात सगळी कामं वगैरे पण होती, त्यामुळं आम्ही थांबलो नाही प्रसाद घेण्यासाठी. आणि फक्त तुम्हाला मी दाखवण्यासाठी इथे शूट केलं आहे की असं सगळं असतं म्हणून. आणि आणि इथे ना शूट वगैरे करायला गाभाऱ्यामध्ये लिहिलेलं आहे बोर्ड की अलाउड नाही आहे म्हणून, तर ते मला माहीत नव्हतं तोपर्यंत मी बाहेरचं सगळं शूट केलेलं होतं. तर इथे बघा तुम्हाला एक घोडा दिसत असेल, त्याच्यावरून काठी फिरवतायत देवाची, दिसेल बघा तुम्हाला. तर ते याच्यासाठी की देवाचा आशीर्वाद असतो, देवाची काठी असते ती, आणि ते असं फिरवणं काय पद्धत आहे म्हणजे काय त्याच्या मागचं हे आहे ते मला माहिती नाही. तर हे जे तुम्ही आत्ता दृश्य पाहिलं ना, तर ते काठी फिरवणं वगैरे, त्यावरून मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, म्हणजे माझा एक अनुभव मला तुमच्याशी शेअर करायचा आहे. तर एकदा असं झालं होतं, लाडूचा खूप जास्त कान दुखत होता आणि पूर्वी असं असायचं कान फुटणं वगैरे लहान मुलांचे हे प्रकार घडायचे, पण आत्ता अलीकडे त्याचं प्रमाण पूर्ण कमी झालं आहे. पण मग हे लाडूचा कान दुखणं वगैरे काय प्रकार होता ते समजत नव्हतं आणि मी तर घाबरून गेले होते, कारण की ते पडद्याला वगैरे काही इजा नको व्हायला कानाच्या, असं सगळं मला भीती वाटत होती. तर सासूबाईंनी माझ्या सांगितलं होतं की तिला मंदिरात घेऊन जा आणि ते काठी फिरवून आण एकदा, म्हणजे तर मी ते ती तिच्या बाबतीत पण तसं केलं, तिला घेऊन आले, त्यांचा म्हणजे अंगारा ते गुलाल लावला आणि ते काठी वगैरे फिरवलं. आणि त्यानंतर असं असतं की अकरा गुरुवार त्या मंदिरात जायचं, दर्शन घ्यायचं, नारळ वगैरे व्हायचा आणि जे मागून घेतलेली असते ना विश आपण, ती पूर्ण झाल्यानंतर चांदीचा कान त्यांना व्हायचा असतो. सो ते सगळं माझ्या सासूबाईंनी केलं, मागून घेतलं, कान वाहिला आणि त्यानंतर लाडूचा कान पुन्हा कधीच दुखला नाही. तर हा माझा अनुभव होता. तर ह्याच्यावरून मला हे सांगायचं आहे की तुम्ही जेव्हा एखादी गोष्ट श्रद्धेने करता, विश्वास ठेवून करता ना, तर ती श्रद्धा तुमच्यासाठी नक्की काम करते. हे उदाहरण झालं काळभैरीचं. तसं तुमच्या गावामध्ये तुमचा एखादा देव असेल, त्याची एखादी पद्धत असेल, ती सुद्धा तुमच्यासाठी वर्क करते. तर ती कशी करते, ती तुमच्या ठेवलेल्या श्रद्धेमुळं करते. तर असं असतं. म्हणतात ना देव तुमच्यासाठी काही करतो असं नसतं, तर म्हणजे नाही का की तुम्ही काय मागताय आणि देव तुमच्यासाठी हे येऊन करेल स्वतःहून, तर ते नाही आहे. तुमचा विश्वास, तुमची श्रद्धा काम करत असते तुमच्यासाठी. तर ह्याच्यावरून अजून एक गोष्ट मला सांगायची आहे. माझ्या सासूबाई ना ते सनातन धर्म असतं बघा, त्याचं सत्संग वगैरे असतो, तर ते पण करतात आणि त्याच्या म्हणजे सत्संगला वगैरे ते जातात. तर त्यांच्याकडे एक पेपर देतात, तर त्यांची श्रद्धा इतकी आहे त्या गोष्टीवर, त्या काय करतात, आम्ही कुठेही जर चाललो ना, लांबचा आमचा प्रवास असेल, मोठा प्रवास असेल, तर त्याचा एक पेपर आमच्या बॅगमध्ये त्या टाकतात. तर ते मला पटायचं नाही, कारण की त्या पेपरमधला जो मजकूर असतो तो मी वाचलेला, तर तो मला पटलाच नव्हता, कारण की ते धर्माच्या नावाखाली म्हणजे दुसऱ्यांना हे करणं, डिवचणं, ह्या सगळ्या गोष्टी अशा त्या पेपरमध्ये मी वाचल्या होत्या. सो मला ते पटायचं नाही. पण मग त्यावेळेला त्या टाकायच्या ना, तेव्हा मी हा विचार केला होता, भले ती पे तो पेपर आहे, तो पेपर माझ्यासाठी काम नाही करणार आहे, पण त्यांची ती त्याच्यावरची जी श्रद्धा आहे ना ती नक्कीच काम करणार. सो मी माझ्या नवऱ्याला सांगितलं होतं की हे बघा, ते तुम्हालाही पटत नाही आणि माझ्या नंदांना वगैरे सुद्धा ते पटायचं नाही, पण मी त्यांना हेच सांगितलं होतं माझ्या नवऱ्याला की भलेही ती गोष्ट खरी असो किंवा खोटी, त्यांची श्रद्धा आहे ना तर ते काम करणार. आणि तेव्हापासून ना तो पेपर मी नेहमी माझ्या बॅगमध्ये ठेवते आणि जर एखाद्या वेळेस त्या विसरल्या आम्हाला द्यायला तर मी स्वतःहून घेऊन तो पेपर माझ्या बॅगमध्ये ठेवत असते. तर हा झाला श्रद्धेचा भाग. तर हे माझं मत होतं, तुमचं मत यापेक्षा नक्कीच वेगळं असू शकतं आणि असायला पण पाहिजे. तुम्हाला प्रत्येकाला स्वतःचं मत असतं, प्रत्येकाच्या मताचा रिस्पेक्टच आहे, डिसरिस्पेक्ट कोणाच्याही मताचा मी करत नाही. आणि तुमचं काय मत आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचं श्रद्धेविषयीचं काय मत आहे मला कमेंट करून नक्की सांगा. सो जर तुम्हाला माझा आजचा Vlog आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत बाय.